नऊ सुटला गुरसाळकरांच्या मैदानातला आणि नऊ मध्ये एकूण चारच गाड्या पाहतायत, चौघात लढत चालू आहे. इकडे तीन नंबरवरती गाडी पळते वांजोळीकरांची, चार नंबरवरती गाडी पळते सूरज भगत यांची आणि त्यांना लढत पड्याल देत आहेत पळशीकर आणि तेजा पड्याल आहेत सुलतान.
अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न सूरज भगत वैभव शेडगे सोन्या फॅन्स क्लब या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली एलपी आणि राजाची गाडी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. यामधनं पळणार अय पैलवान, आव माग धावळाय. या चला सगळे बाहेर या.
वळा दहा वळा दहा मध्ये एकला जय हनुमान मित्रमंडळ मुळीक वस्ती, दोला निनादेव प्रसन्न आळस, तीनला बाबीरवा प्रसन्न माही नानासाहेब गोरे कचरेवाडी, चारला.